नमस्कार, मनीषा टेस्टी रेसिपीमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत. आपल्या सगळ्यांच्या सकाळची सुरुवात होते ती फक्कड अशा चहाने आणि आता पावसाळा सुरू असल्यामुळे काही पदार्थांसोबतही आपण चहा पितो, पण हा चहा सगळ्यांच्या घरी वेगवेगळ्या पद्धतीने केला जातो, पण प्रत्येक वेळी हा चहा एकसारखा होत नाही. तेव्हा चहा करण्याची योग्य पद्धत आणि काही टिप्ससह मी आज तुमच्यासोबत इथं शेअर केलेली आहे, तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि माझ्या नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. चहा करण्यासाठी अगोदर मी इथं दूध गरम करून घेतलेलं आहे. दूध मी इथं म्हशीचं घेतलेलं आहे, तुम्ही गाईचं दूध घेतलं तरी चालेल. इथं दूध थंड किंवा हलकंसं गरम घ्यायचं नाही, तर कडक गरम करून घ्यायचं आहे. त्यामुळे चहाला छान चव येते आणि रंगही छान येतो. चहा करण्यासाठी अगोदर मी इथं एक पातेलं गरम करायला घेतलेलं आहे. सगळ्यात अगोदर ज्याही पेल्याने, कपने किंवा कुल्हडने चहा घ्यायचा असेल त्याच्याने आपल्याला पाणी मोजून घ्यायचं आहे. इथं मी दोन कप चहा करणार आहे, त्यासाठी इथं मी दोन कप पाणी मोजून घेणार आहे. तर कुल्हडने मी इथं दोन कप पाणी मोजून घेतलेलं आहे. जेवढा आपण चहा करणार आहोत तेवढंच पाणी घ्यायचं आहे, म्हणजे ते वायाही जात नाही. आता व्यवस्थित पाण्याला उकळी येऊ द्यायची अगोदर. या पद्धतीने व्यवस्थित उकळी आल्यानंतरच आपण त्यामध्ये चहापत्ती टाकणार आहोत. आता तुम्ही चहा जी घरात रेग्युलर नेहमी वापरत असाल ती घेऊ शकता. इथं मी दोन चमचे भरून चहापत्ती टाकलेली आहे, जी आम्ही रेग्युलर वापरतो तीच घेतलेली आहे. आता चहापत्तीला एक ते दीड मिनटं व्यवस्थित उकळी येऊ द्यायची आहे. व्यवस्थित उकळी आल्यानंतरच आपण त्यामध्ये साखर टाकणार आहोत. तर इथं मी दोन कप पाणी घेतलेलं होतं आणि दोन चमचे मी इथं चहापत्ती घेतलेली होती. आता दोन कपाला चार चमचे आपल्याला साखर टाकून घ्यायची आहे. त्यामुळे चहा एकदम व्यवस्थित येतो, म्हणजे गोडही नाही आणि फिक्कटही आपला चहा येत नाही. आता साखर टाकल्यानंतर एक ते दीड मिनटं अजून परत आपल्याला चहाला असंच उकळी आणून घ्यायची आहे किंवा उकळून घ्यायची चहा. नंतर त्यामध्ये एक चमचा किसलेलं आलं टाकून घेणार आहे मी, त्यामुळे फार छान स्वाद येतो चहाला. नंतर इथं अर्धा चमचा वेलची पावडर टाकून घेतलेली आहे. स्वादानुसार तुम्ही टाकून घेऊ शकता, कमी जास्त करू शकता. तर इथं पावसाळा सुरू असल्यामुळे अद्रक, वेलची पावडर किंवा अजून जे तुम्हाला आवडत असेल ते मसाले तुम्ही इथं टाकून घेऊ शकता. तर इथं मी फक्त अद्रक आणि वेलची पावडर टाकूनच चहा करणार आहे. आता ज्या कपने आपण पाणी मोजून घेतलेलं होतं त्याच कपने दूध टाकून घेणार आहे. अगोदरच मी दूध गरम करून घेतलेलं होतं आणि ते साई सकटच मी एक कप भरून दूध टाकून घेतलेलं आहे. त्यामुळे खूप छान मलईसारखी चहा आपली तयार होते.
तर हे व्यवस्थित उकळून घ्यायचे. आता इथं मी गरम केलेलं दूध वापरलेलं आहे, तर त्यामुळे आपला चहा घट्ट क्रीमी असा चहा बनतो. आणि चहा करत असताना गॅसची फ्लेम हाय ठेवायची आपल्याला आणि मध्ये मध्ये थोडी मीडियम करून घ्यायची, म्हणजे चहा व्यवस्थित उकळला जातो. तर आपल्याला असं चमच्याच्या साहाय्याने हे व्यवस्थित ढवळून घेत राहायची चहाला, म्हणजे ती व्यवस्थित उकळली जाते. आता एक ते दोन मिनटं आपल्याला असंच गॅस मोठा ठेवून अशीच चहा उकळून घ्यायची आहे. त्यामुळे अद्रक आणि वेलची पावडरचा जो स्वाद आहे तो व्यवस्थित चहामध्ये उतरतो. आता बघू शकता दोन मिनिटानंतर चहा व्यवस्थित उकळली गेलेली आहे आणि रंगही तिचा चेंज झालेला आहे. तर आपली चहा इथं तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता चहाला मस्त रंग आलेला आहे आणि घट्टसरपणाही आलेला आहे. आता मी गॅसची फ्लेम बंद करून घेणार आहे आणि मस्त असा घट्ट फक्कड चहा आपला तयार आहे. तर असा कमी वेळात आणि योग्य पद्धतीने तयार केलेला फक्कड असा गरमागरम चहा तयार आहे. तर तुम्हीही एक वेळा नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा की तुमचा चहा कसा झाला ते. तर तुम्हीही योग्य प्रमाणात आणि मी सांगितलेल्या टिप्ससह पद्धतीनुसार जर तुम्ही चहा केला तर तुमचा चहाही व्यवस्थित दाटसर आणि क्रीमी असा चहा तयार होईल. दोन पाहुणे घरी आल्यानंतर तुम्ही पटकन असा चहा जर बनवला तर त्यांना खूपच आवडेल. तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.